नाही, आपलं थोबाड चालत असलं तर लोक दगडं नाही, उद्या चपलाचा पायतान घेऊन झोडतात. त्याचा प्रत्यय त्या नालायकाला आला असेल. काल आमच्या अकोल्यात येऊन पण काहीतरी तो भुंकला होता असं आम्हाला कळलं आहे. शेवटी तो भुंकणारा कुत्रा आहे आणि या कुत्र्याला दगडच मारलं जातं, हे दगड मारणाऱ्याने दाखवून दिलं आहे. आणि आता ज्या पद्धतीनं मराठा आंदोलन किंवा मराठा समाजाचा आरक्षणाचा मोर्चा सुरू होतो आहे, त्या पद्धतीवर हा ज्या खालच्या पातळीवर टीका करतो आहे प्रत्येक व्यक्तीवर. कोण्याही जिल्ह्यात गेलं तर त्या जिल्ह्यात जाऊन त्या त्या व्यक्तीला बोलायचं, शिव्या घालायच्या, एखाद्याला कमरेच्या खाली बोलायचं, अशा प्रकारे. आता मग याला महाप्रसाद भेटला असेल तर वावगं काय? त्याच्यामुळं खेटरं आणि दगडं याच्या नशिबात तेच होतं आणि याची अवकात तीच असल्यामुळे लोकांनी त्याला लायकी दाखवली. गोरक्षकाच्या नावाखाली ज्या पद्धतीनं आता गुंडागर्दी आणि झुंडशाही सुरू आहे, ही खरोखर या महाराष्ट्राला म्हणजे एक विचार करण्यासारखी बाब आहे. आज मला माहीत पडलं की संकरित गाईच्या संदर्भात, गोऱ्याच्या संदर्भात, म्हशी आणि वळूच्या संदर्भातला काही एक निर्णय मला वाटते कोर्टाचा, त्या संदर्भात सदाभाऊ खोतांना फोन आला आणि ते स्वतः त्या ठिकाणी गेले असता त्यांच्यावर चालू कार्यक्रमात पण हल्ला झाला आणि त्यांच्या एका नातेवाईकावर तलवारीनं हल्ला करण्याचा सुद्धा काही तथाकथित गोरक्षकांनी प्रयत्न केला. गोरक्षकाच्या नावाखाली जर सत्ताधारी आमदारांवर झुंडशाही निर्माण करून अशा प्रकारचा अटॅक केला जात असेल तर याचं गांभीर्य माननीय मुख्यमंत्री महोदय नक्कीच ओळखतील. यांच्यावर कडक शासन बसलं पाहिजे आणि गोरक्षकांनी स्वतः, गोरक्षक जर तुम्ही आहात गोरक्षक, तर गोरक्षकांनी गोरक्षकांसारखं वागावं. सदाभाऊ खोत हे तुमच्यापेक्षा जास्त अभ्यासू नेते आहेत, शेतकऱ्यांच्या बाबतीत त्यांचा अभ्यास मोठा आहे, पण अशा प्रकारच्या हल्ल्याचा आम्ही निषेध व्यक्त करतो आणि अशा मुजोरड्या आणि माजोर लोकांचा माज महायुतीचं सरकार जिरवणार अशी अपेक्षा व्यक्त करतो. असं पाहतो की मला काही काही लोकांची खरंच कीव येते. आरतीसुद्धा ओम जय जगदीश हरे म्हणता तुम्ही वराह जयंतीला. कोणाला माहीत होती वराह जयंती? आम्ही 40-42 वर्षात पहिल्यांदा हे वराह जयंती नावाचा प्रकार पाहतोय. आमचं माननीय मंत्री महोदयांना स्पष्ट प्रश्न आहे की आज मराठवाडा आणि विदर्भ या भागामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीची लंगडेतोड आणि हैदोस करणारं जर सगळ्यात मोठं काही प्राणी असेल तर ते रानडुक्कर आहे आणि ती डुकरं शेतकऱ्याला मारतात. मला आठवतं की वनमंत्री मुनगंटीवार साहेब असताना आम्ही एक बैठक घेतली होती आणि त्यामध्ये रानडुकरांनी जर शेतकऱ्यावर हल्ला केला आणि त्यात जर शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला तर त्याला त्या रानडुकराला सुद्धा पकडून त्याला इंजेक्शन देऊन मारण्यासंदर्भात पण निर्णय झाला होता आणि त्या शेतकऱ्याला त्याचा मोबदला. शेतकरी हे मागतोय सरकारला, शेतकरी म्हणतो की या रानडुकरांपासून आमच्या शेतीचं संरक्षण करा, या रानडुकरामुळे आमची शेती उद्ध्वस्त होते आहे आणि त्याच रानडुकराला संरक्षण देण्याचं काम महायुतीमधले जर एक मंत्री करत असतील तर मला असं वाटतं हे शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार आहे आणि जर शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळून तुम्ही शेतकऱ्याच्या शत्रूला जर पूजत असाल तर मला असं वाटतं हे कुठं पाप आपण भोगणार आहोत. दुसरा माझा त्यांना प्रश्न आहे, एकतर वराहाची तुम्ही स्पेशल आरती काढायला पाहिजे होती, ती तुम्ही काढली नाही, म्हणजे ओम जय जगदीश हरे या आरतीचा अपमान पण केला आहे. दुसरं असं आहे की जन्माष्टमी झाली, भगवान कृष्णाला नैवेद्य दाखवताना आपण दह्या दुधाचा नैवेद्य दाखवला, आता तोंडावर गणेशोत्सव आहे, आपण मोदकाचा नैवेद्य किंवा लाडूचा नैवेद्य दाखवू. वराहाला तुम्ही कशाचा नैवेद्य दाखवला? म्हणजे महाराष्ट्राला कळू तर द्या, ज्या देवाचं जे आवडीचं खाद्य आहे ते तुम्ही त्याला दाखवायची हिंमत ठेवाल का? त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या समोरचे प्रश्न वेगळे आणि मंत्री महोदय करतात ते वेगळे. एकंदरीत मायबाप शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम माननीय मंत्री महोदयांनी केलं आहे आणि अशा प्रकारे वराह जयंती साजरी करून काही साध्य होत नाही. उलट वराह मारून जर शेतकऱ्याला तुम्हाला बळ देता येत असेल, त्याच्या शेतीची लंगडेतोड थांबवायची असेल तर ते अधिक पुण्याचं काम होईल, असं या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं. बाकी आरती त्यांना लखलाभ आणि वराह त्यांना लखलाभ. मी म्हणतो त्यांनी दररोज 10-12 वराह स्वतः त्याची पूजा करावी, ते धुवावे, ते स्वच्छ करावे, त्याला नैवेद्य दाखवावा आणि आपल्या मांडीवर वराहांना खेळवावं, त्याकरता आमच्या त्यांना शुभेच्छा.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.